काय चाललंय अर्पिता ताई तुमचं?
काय नाही, हवा चालली, हवा बघते माझ्याकडे, मी बघते हवेकडे.
अरे बाकी एकदम आज हाय स्पीडवरच चालायला लागला तुम्ही.
मग काय करायचं तेव्हा?
हा,
काम चालले तर काय चाललंय काय चाललंय
विचारलं म्हणून एवढा रागाला जायची काय गरज? डायरेक्ट हवेला तुमच्याकडे बघायला लावा लागला. हवा कोणाकडे बघते काय नाही तीच.
काय? सगळी माणसं हवा करायला लागली, कुठं कुठं लागली फिरायला, आणि तुम्ही हवा करायचंच हवेपाशी.
हा, हव्यापाशी हवा नसते करायची.
त्या दिवशी फिरायला चला म्हणलं ते नाही लक्षात राहिलं तुमच्या.
कधी म्हणली होती
कशाला लक्षात राहतंय काय चाललंय काय चाललंय, ती तेवढं बरं लक्षात राहिलं. भाजी करायला म्हणून लक्षात राहिलं असेल तेवढंच.
भाजी करायली तू?
मग काय,
बरोबर. जेवण पण कधी करायचं मग आता? भाजीच नाही म्हणल्यावर जेवण कधी व्हायचं? बारा एकच वाजायच्या, बरोबर का?
मग तीच करायचं, भाजी करायची, भाजी केली स्वयंपाक करायचं आणि जेवण करायचं.
मला उशीर होईल की नाही मग?
उद्या मग
भुका लागल्या त्या सकाळपासून, काय पोटाला नाही खायला.
इडली करून दिली ती चुकलं म्हणायचं तुम्हाला.
हा बरोबर आहे, अगं तसंच म्हणावं लागलं.